नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आठ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर आपण आठ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर आठ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर आठ हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजार भाव पातळी, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजार भाव पातळी आणि आपल्याला कापसाचा बाजार भाव आठ हजार मिळाल्यानंतर काय करायचं आहे याबद्दल घेऊयात अधिक माहिती. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव हा या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो, सात हजार चारशे ते सात हजार आठशे च्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सातत्यानं शंभर सेंटच्या वर दिसत आहे.
आजही जागतिक व देशांतर्गत कापसाच्या बाजार भावामध्ये या ठिकाणी आपल्याला दीड ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा या ठिकाणी फरक दिसत आहे. शिवाय भारतामध्ये कमी असणारा कापसाचा शिल्लक साठा आणि देशामध्ये वाढलेली कापसाची मागणी व निर्यातीसाठी सुद्धा उत्सुक असलेले व्यापारी या सर्वांमुळे देशातून कापसाची निर्यात वाढण्याची शक्यता प्रचंड आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाचा बाजारभाव पंधरा मार्च नंतर कधीही आठ हजार पार जाऊ शकतो. पण कापसाचा बाजारभाव आठ हजार पार गेल्यानंतर कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं उत्तर आहे की कापसाचा बाजारभाव आठ हजार पार गेला की तिथं पन्नास टक्के कापूस विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून पंचवीस पंचवीस टक्के तेजीमध्ये असं दोन टप्प्यात विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.